Basu maths world या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल हा पर्याय निवडा.
ओ वर्तुळ केंद्र असून माप कोन AOB बरोबर 120 अंश आणि रेख AC एकरूप आहे रेख DC, तर माप कोन DAC बरोबर किती? आपल्या प्रश्नाला आपण आकृतीसोबत जोडून समजून घेतलं पाहिजे. पहा, लक्षात घ्या, ओ वर्तुळ केंद्र, वर्तुळ केंद्र ओ, माप कोन AOB बरोबर 120 अंश, AOB 120 अंश, रेख AC एकरूप रेख DC, AC एकरूप DC आहे, तर माप कोन DAC बरोबर किती? आपल्याला DAC हा कोन विचारला आहे, हा कोन आपल्याला सांगायचा आहे. ठीक आहे, आता टप्प्याटप्प्याने या उत्तराची उकल कशी करता येते आपण समजून घेऊ. आपलं पहिलं टार्गेट असणार आहे AOB वरून ACB काढणे. हा लक्षात घ्या, पहिला उद्दिष्ट म्हणून ए लिहिलंय मी, माप कोन ACB, ACB बरोबर किती? हे कसं काढतो आपण? माप कोन ACB कसं काढायचं तर लक्षात घ्या, ACB याचा केंद्रीय कोन 120 अंश आहे, म्हणजे याच वर्तुळ कंसाला मोजणारे, अर्थात या कोनाच्या समोरचे हे वर्तुळ कंस AB जो दिसतोय ना, त्यालाच आंतरखंडित करणारे ACB आणि AOB हे दोन कोन आहेत. त्यामुळे ACB चा केंद्रीय कोन AOB असतो आणि म्हणूनच जे ACB आहे ते बरोबर 1/2 असतं कोन AOB च्या. म्हणजे हे 120 आहे तर ACB 60 अंश असणार आहे. त्याच्यात ते निम्म असतं, अर्ध असतं. जर AOB 100 असता तर ACB 50 असतात. त्यामुळे आमचं माप किती आलंय, हे जे पाहिजे होतं उत्तर त्यांचं तयार झालं ते आहे 60 अंश. ठीक आहे, एक एक टप्पे पूर्ण करूया. ACB आमचा कोन निघालाय. आता आमचा दुसरा टप्पा आहे ACB ची मदत घेऊन ACD काढायचं आहे. आता आपल्याला काढायचंय हे कोन ACD. बघा, कोन ACD बरोबर किती? आपलं दुसरं टार्गेट. ACD कसं काढणार? तर रेख DB, मी कमीत कमी लिहीन, सांगण्यावर समजून घेण्यावर लक्ष द्या. DB ही एक सरळ रेषा आहे आणि त्यामुळे ACB आणि ACD, बघा हा, ACB plus ACD दोघांची बेरीज केली तर ती 180 अंश येते. कारण काय? रेषीय जोडीतील कोन, एक सरळ रेषा त्यांनी तयार केली आहे. ACB आहे 60 अंश, त्यात ACD माहिती नाही, तो मिळवला तर 180 अंश होतात. हे लक्षात तुम्हाला सरळ येतं, 60 मध्ये 120 मिसळले तर 180 अंश बनतात. किंबहुना तुम्ही ACD बरोबर 180 वजा 60 अंश करून देखील हे उत्तर काढू शकता. आपलं दुसरं टार्गेट इथे पूर्ण झालंय, ज्याच्यामध्ये आम्ही लिहिलंय 120 अंश. बघा हा, हे माप आलंय 120 अंश. आता तिसरं काम आपलं त्रिकोण ACD मध्ये, त्रिकोण ACD याचा विचार करा. ACD मध्ये काय दिलंय आम्हाला? कोन C माहित झालाय आणि ह्या दोन रेषा एकरूप आहेत, म्हणजे त्याच्या दोन बाजू एकरूप आहेत. आणि आता परत एक प्रमेय किंवा यापूर्वीचा तुम्ही शिकलेला नियम लक्षात घ्याल. एकरूप बाजू असेल तर त्याच्या समोरचे कोनही एकरूप असतात. म्हणजे जर हा DAC x अंश असता तर ADC हा देखील यक्स अंशच असला असता, बरोबर? म्हणून आपल्याला काय म्हणता येतं आता या त्रिकोण ACD मध्ये कोन लक्षात घ्यायचे, कोन ADC, ADC कोन अधिक ADC लिहिले, आता DAC लिहूयात, अधिक कोन DAC अधिक कोन ACD जे दिलंय आपण आताच काढलंय, अधिक ACD बरोबर 180 अंश, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश होते. ADC, ADC आता आपण गृहीत धरलेला आहे यक्स अधिक DAC, DAC तोही म्हटलाय यक्स, कारण दोघं एकाच मापाचे असतात, अधिक काय ACD, हे बघा ACD 120 अंश बरोबर 180 अंश. आता हे दोघांची बेरीज केली तर 2x अधिक 120 अंश बरोबर 180. म्हणून काय होतंय, 2x बरोबर 180 अंश वजा 120 अंश, बरोबर? तर आता 2x बरोबर 60 अंश, म्हणून x बरोबर 60 भागिले 2 30 अंश. पहा मित्रांनो, DAC किंवा ADC 30 अंश आले आहेत. हा, या ठिकाणचं हे महत्वाचं उत्तर आपलं 30 अंश.
ह्याला महत्वाचं का म्हटलंय मी? कारण डीएसी विचारलाय, डीएसी, आणि आता आम्ही त्याला काढलंय 30 अंश, म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. पण हा प्रश्न एक दिसला तरी आपण किती नियमांची, किती प्रमेयांची या ठिकाणी मदत घेतली लक्षात आलं का? यामुळे आपण जो अभ्यास शिकतो मग तो मागच्या वर्गात असेल काय, मागच्या धड्यात असेल काय, त्याला सोडून त्याला विसरून जमत नाही बरं का. म्हणजे मी वर्ग बदलला असं म्हणून तुम्ही मागच्या वर्गाच्या अभ्यासाला दुर्लक्ष करत असाल तर कधीतरी आम्हाला पुढच्या वर्गात किंवा पुढच्या परीक्षा देताना अडचण वाटत असते, तो प्रश्न अवघड वाटतो. प्रश्न मुळात अवघड नसतोच, त्याला समजून घेऊ आणि एक एक टप्प्याने त्याची उकल करूयात. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी अभ्यासाला शुभेच्छा.